नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, अहिल्यानगर येथे आज गावरान कांद्याच्या एकूण बावन्न हजार चारशे एकवीस आणि लाल कांद्याच्या एकूण एकशे चव्वेचाळीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा सातशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे चारशे पन्नास रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला दोनशे रुपयांपासून चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा आठशे रुपयांपासून नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला सहाशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे चारशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा लाल कांदा दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे अहिल्यानगर येथील बाजारभाव पाहता बाजारभावामध्ये शंभर रुपयांची घसरण ही पाहावयास मिळत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.